तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांना दिघे साहेबांमधले कुठले गुण आवडत असतील?
आणि म्हणजे मला तर म्हणजे मी जे काही बघितलं त्या दोघांमधले इंटरॅक्शन, जे काही मला संधी मिळाली कधी कधी मातोश्रीला जायला, कधी कधी बाहेर कार्यक्रमांच्या वेळेला गडकरीमध्ये असेल किंवा कुठेही बाहेर ठाणे जिल्ह्यात, तेव्हा मला एक लक्षात आलं की दिघे साहेबांना त्या माणसाविषयी प्रचंड प्रचंड रिस्पेक्ट होता की बाळासाहेब येणार आहेत म्हणजे कुठेही त्या प्रोग्रॅमच्या ऑर्गनायझेशनमध्ये, एक्झिक्युशनमध्ये एवढा पण त्याच्यामध्ये एरर नाही येता कामा.
काही प्रॉब्लेम नाही.
आणि he had zero tolerance for that sort of a error in planning. मग कुठलाही तो कार्यकर्ता असेल, कुठलाही व्हेंडॉर असेल, कोणी इन्व्हॉल्ड असेल त्या मॅनेजमेंटमध्ये, he had zero tolerance. जर बाळासाहेब येणार असतील तर it has to be perfect, super perfect. आणि त्या ह्यानी तो माणूस हे करायचा.
वाव.
आणि असंही मला माहिती आहे की बऱ्याच वेळा almost he had like a blanket Thane जिल्ह्यासंदर्भात काही जे कोर निर्णय असतील, it felt like he almost had a blanket like approval to get things done.
हम्म, हम्म, हम्म.
कारण एक विश्वास जो होता तो एक Man Of Action म्हणून होता की कुठेही ट्रबल शूट करायचंय, कुठलंही जे कुठल्याही या मेन स्ट्रीम पॉलिटिकल ह्याच्यातनं ऑलवेज होणार नाहीये, then
हम्म.
तिकडे दिघे साहेबांना पाठवायचं.
दिघे साहेबांना तिथे पाठवलं जायचं.
याचा पूर्ण एपिसोड पाहायचा असेल तर YouTube वर.